indapur विधानसभेमध्ये राजकारण जे आहे ते पूर्ण तापल्याचं सध्या पाहायला मिळते. harshwardhan patil यांचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि indapur विधानसभेच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्यापूर्वीच harshwardhan patil यांच्या कार्यकर्त्यांनी indapur तालुका विकास आघाडीचा नारा दिलेला आहे आणि काल harshwardhan patil यांच्या बावडा गावामध्ये पहिली शाखा देखील ओपन करण्यात आली. या सर्व प्रश्नावरती आपल्याबरोबर भाजपा युवा मोर्चाच्या पुणे जिल्हाध्यक्ष Ankita Patil Thackeray. ताई, बावडा गावामध्ये पहिली indapur तालुका विकास आघाडीची शाखा जी आहे ती स्थापन झाली, काय सांगा?
मी पण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं की काही कार्यकर्ते आणि गावातले काही आपले ग्रामस्थ एकत्रित येऊन त्यांनी शाखा तिथे उद्घाटन केलेलं आहे आणि भाषणं वगैरे बरंच काय काय झालं. आता कसं आहे, आपण शेवटी लोकशाहीमध्ये राहतो आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक ग्रामस्थाला अधिकार असतो आपलं मत व्यक्त करण्याचा किंवा असे निर्णय घेण्याचा.
लोकसभेची निवडणूक झाली होती त्यावेळी जवळपास 1.5 महिन्याचं बंड जे आहे ते भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं, कार्यकर्त्यांनी केलं होतं. 1.5 महिन्याचे घमासान पूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळालं आणि त्यानंतर असा काही शब्द दिला होता, कारण तुमच्या भाषणामध्येही तुम्ही बोलला होता त्यावेळी, साहेब देखील बोलले होते की आपल्याला शब्द मिळालेला आहे, आपल्याला विश्वास दिलेला आहे. नेमकं काय चर्चा झाल्या होता, कोणता शब्द दिला होता की ज्या शब्दावरती तुम्ही लोकसभेला अजित पवारांच्या उमेदवाराचं काम केलं?
नाही, कसं आहे, आपले जे पक्षश्रेष्ठी आहेत भारतीय जनता पार्टीचे, तर त्यांनी indapur तालुक्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. indapur तालुक्याच्या सर्व प्रश्नांसाठी, राजकीय असतील, सामाजिक असतील, सर्व प्रश्नांची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीच्या आमचे जे सर्व वरिष्ठ आहेत त्यांनी घेतली होती आणि त्यांनी आम्हाला सांगितलेले की तुम्ही महायुतीचं काम करा, कारण आपण ऑफकोर्स महायुतीमध्ये आहोत, पण 30 वर्षापासूनचा आपला एक संघर्ष होता, पण पक्षश्रेष्ठींनी जबाबदारी घेतल्यामुळे मग आम्ही महायुतीचं काम केलं. आणि आता निश्चित पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये अजून काय कुठला निर्णय झालेला नाहीये. महायुतीच्या बैठका होणार आहेत, तिकीट वाटपाचा निर्णय वगैरे येणाऱ्या काळामध्ये होईल, त्याच्यानंतर बघू पुढे काय होतं.
तरी कार्यकर्त्यांनी तो अपक्षाचा नारा दिलेला आहे, बॅनरबाजी, विमानाच्या चिन्हावरती साहेबांनी लढलं पाहिजे, कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
काय झालंय, कार्यकर्त्यांची जर तुम्ही भावना बघितली तर 10 वर्ष झालं indapur तालुक्यामध्ये इतका संघर्ष सुरू आहे, म्हणजे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांवरती इतक्या मोठ्या प्रमाणात अन्याय होताना आपल्याला आम्ही बघितलाय, खोटे नाटे केसेस बघितलेत, ग्रामपंचायती बरखास्त होताना बघितलाय, खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार indapur तालुक्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामध्ये महिला सेफ्टी बाबतीतला जर विषय असेल तो खूप मोठ्या प्रमाणात आज विषय झालेला आहे. जसे की आता वकील वस्तीचा जो मॅटर झाला त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मला सांगा, आज म्हणजे शैक्षणिक संस्थेमध्ये काम करणारे कर्मचारी आज येऊन घरी येऊन एका मुलीला विष पाजून त्या मुलीचं दुर्दैवी मृत्यू होतोय. म्हणजे अशा प्रकारच्या वातावरणात प्रशासनावर कुठल्याच प्रकारचा वचक राहिलेला नाहीये. अशा सगळ्या गोष्टींना कार्यकर्ते वैतागलेले आहेत, ते चिडलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हा एक एक दिशा एक स्वीकारली असावी.
काल अजित पवार असे म्हणाले की जे सिटिंग MLA आहेत, सत्तारूढ पक्षाचे जे आमदार आहेत, त्यांनाच पुन्हा चान्स दिला जाईल, यावरती वरिष्ठ बैठकीत आमचं शिक्कामोर्तब झालं. कसं बघता त्या विधानात?
मला जसं मी सांगितलं की अजून महायुतीच्या जागा वाटपाच्या बैठका होणार आहेत, त्या मिटिंग्ज होऊन नंतर कुणाला कुठली जागा काय हे तीन पक्षाचे वरिष्ठ नेते एकत्रित येऊन ठरवणार आहेत आणि त्याच्यानंतर मग तो निर्णय होणार आहे.
indapur चे Pravin Mane जे आहेत, जे महायुतीत अजित पवार गटामध्ये होते, ते आता उद्या महायुतीमधून बाहेर पडत आहेत आणि शरद पवार गटात म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ते प्रवेश करत आहेत. काय indapur च्या राजकारणावर परिणाम होईल?
नाही, अजून त्यांचा प्रवेश झाल्यावरती आपण एकंदरीत बघू, कारण मला वाटतं ते आधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये होते, नंतर 3 महिन्यापूर्वी ते अजितदादा गटामध्ये आले आणि आता परत ते तिकडे चालले. त्यामुळे अजून त्यांचा प्रवेश झाल्यानंतर आपल्याला कळेल की त्याच्यावरती काय परिणाम होईल लोकांवरती त्याचा.
मताधिक्यावरती काही परिणाम होऊ शकतो का? कारण उद्याची लढाई जर बघितली तर Pravin मानेंना कदाचित उभं केलं जाऊ शकतं. दत्तात्रय भरणे हे पण लढण्यासाठी इच्छुक आहेत. harshwardhan patil यांच्या कार्यकर्त्यांनी तर थेट महाविकास आघाडीचं पुढचं हत्यारच जोपासलेलं आहे. काय होऊ शकतं?
नाही, आता कोण उभा राहणार काय ह्याच्या बाबतीत आपण तर आज काय बोलू शकत नाही. तर जे कोणी उमेदवार असतील त्याच्यावरती ठरेल आता लोकांची काय प्रतिक्रिया येते ते.
पाटील घराण्याशी गेले 50 वर्ष कार्यकर्ता जो आहे तो जोडला गेलेला आहे आणि तोच कार्यकर्ता आज देखील पाटील घराण्याशी एकरूप आहे. एकंदरीत कसं बघता याकडे?
एक कसं आहे, शेवटी 1952 सालापासून मोठे भाऊंपासून ते harshwardhan patil साहेबांपासून ते आता आमची एक राजवर्धन झालं, मी झालं, आमची तिसरी पिढी आज पूर्ण आम्ही जनसेवेमध्ये आम्ही आज पूर्णपणे समर्पित होऊन काम करत आहोत. लोकांच्या म्हणजे 3-3 4-4 पिढ्यांपासून, आजी आजोबांपासून ते आता युवकांपर्यंत प्रत्येकाशी आम्ही जोडले गेलेलो आहोत. प्रत्येकाशी एक घरातले संबंध आज indapur तालुक्यामध्ये आमचे सगळ्यांचे आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या सुखदुःखात आम्ही सहभागी असतो. लग्न असेल, नंतर घरातले कुठले कार्यक्रम असतील, त्यांच्या काही अडीअडचणी असतील, व्यवसायातल्या अडचणी असतील, त्याचबरोबर आपल्या सगळ्या आपल्या शिक्षण संस्था आहेत, आपले कारखाने आहेत, ह्या सगळ्या माध्यमातून आता दूध संघ मोठ्या प्रमाणात आपल्या पुढे आलेला आहे. ह्या सगळ्या माध्यमातून आज आपण ह्या एवढ्या 3 पिढ्यांपासून लोकांना आपल्याबरोबर जोडलं गेलेलं आहे आणि लोकांचे आज आपण एक 50-60 हजार लोकांचे घरप्रपंच चालवत आहोत. त्यामुळे एक वेगळी नाळ आपल्याला ही लोकांबरोबर जोडली गेलेली आहे.
राजकारणामध्ये कार्यकर्त्याची शृंखला खरी तर महत्त्वाची असते, ती तुटली नाही पाहिजे. हा प्रत्येक कार्यकर्ता गेल्या 50 वर्षापासून तुमच्याबरोबर आहे. आज या कार्यकर्त्यांचा अट्टाहास आहे की काही झालं तरी harshwardhan patil यांना आमदार करायचे आणि त्यांनी निवडणूक लढवायची आहे आणि भले ती भाजपमधून असेल नसेल तर indapur तालुका विकास आघाडी आमचा पक्ष तयार आहे. हे कार्यकर्ते तुटले नाहीत पाहिजेत, यासाठी काय ठोस भूमिका घेणार आहात?
नाही, आता कसं आहे, शेवटी कार्यकर्ता हा कुठल्याही नेत्यासाठी कार्यकर्ता हा श्वास असतो आणि आज आम्ही जे काही आहोत ते फक्त आणि फक्त आमच्या सर्व कार्यकर्ते असतील, प्रत्येक गावागावात वाड्या वस्त्यावर आम्हाला 3 पिढ्यांपासून मानणारा जो वर्ग आहे, ज्याच्यासाठी आम्ही पण, त्यांनी आमच्यासाठी खूप केलेलं आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी भरपूर केलेलं आहे. त्यामुळे ह्यांचा विश्वास संपादन जे झालेलं आहे ह्याच्यामुळेच आता त्यांच्या प्रेमापोटी त्यांनी काही काल निर्णय घेतले, काही शाखा उघडल्या वगैरे, त्यांच्या भावनांचा आदर मी एक युवती म्हणून डेफिनेटली करते. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळ्यांचे जे भावना असतील त्याचा रिस्पेक्ट घेऊ आणि सगळ्यांना एकत्रित पद्धतीने आम्ही घेऊन आम्ही काम करू.
तर या होत्या भाजपच्या नेत्या Ankita Patil Thackeray की कार्यकर्ता हा राजकारणामध्ये श्वास असतो नेत्याचा, कारण कार्यकर्त्याच्या जीवावरच राजकारणाची प्रत्येक पायरी हा नेता चढत असतो. 50 वर्षाच्या पिढ्यानपिढ्याचे कार्यकर्त्यांबरोबर आमचे संबंध आहेत, आमची नाळ जुळलेली आहे, त्यामुळं या कार्यकर्त्याचा प्रत्येक श्वास आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. नक्कीच कार्यकर्त्याचा विचार आहे तो स्वीकारला जाईल, त्याचा विचार केला जाईल, त्याचा आदर केला जाईल आणि पुढची पायरी राजकारणामधली टाकली जाईल, असं महत्त्वपूर्ण विधान जे आहे त्यांनी या ठिकाणी केलं आहे.